नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या एक प्रभागातील अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची कारवाई सुरूच. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे निर्देशानुसार व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक प्रभागाचे सहाय्यक आयुक्त किशोर खुताडे यांनी बल्याणी परिसरातील अनधिकृतपणे सुरू असलेले 7 जोते व 5 रूम्सच्या बांधकामांवर निष्कासनाची कारवाई काल दिवसभरात केली. ही कारवाई अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी, महापालिका पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक JCB व 5 मजूर यांच्या साहाय्याने करण्यात आली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.